nanded जिल्ह्याच्या हादगाव तालुक्यातील तामसा भागात शिक्षकी पेशाला काळीमा फासणारी घटना घडली. एका नराधम शिक्षकानं दहावीत शिकणाऱ्या विद्यार्थिनीवर बलात्कार केला, ज्यामुळे ती चिमुकली गरोदर राहिली. पुढे हे दुष्कर्म जगासमोर येऊ नये म्हणून या राक्षसानं तिचा गर्भपात देखील केलाय. पण हे सगळं घडलं कसं? या नराधमानं त्या चिमुकलीवर डाव कसा साधला आणि प्रकरण उघडकीस कसं आलं, तेच जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना, तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते करून घ्या. नमस्कार, मी पद्मजा, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. महाराष्ट्र आणि कर्नाटकाच्या सीमेवर असणाऱ्या nanded जिल्ह्यातील हादगाव तालुका आणि त्या हादगाव तालुक्यातील तामसा गाव हे गाव एक निमशहरी भागाचं ठिकाण आहे. इथली लोकसंख्या ही साधारणपणे दहा हजार असेल. याच गावात दोन वर्षांपूर्वी एका प्रतिष्ठित शाळेत राजू सिंह चौहान नावाचा एक व्यक्ती मुख्याध्यापक म्हणून रुजू झाला. तो इंग्रजी शिकवायचा. शाळेत रुजू झाल्यापासून त्याची वर्तणूक तशी चांगली होती. तो सर्वांसोबत आपुलकीनं वागत असे. पण त्याच्या या आपुलकीच्या चेहऱ्यामागं एक राक्षस लपलेला होता याची कोणालाही कल्पना नव्हती. साधारणपणे सहा महिन्यांपूर्वी शाळेत विद्यार्थ्यांना पोलीस भरतीची आवड निर्माण होण्यासाठी शाळेमार्फत एक उपक्रम राबवण्यात आला होता. या उपक्रमात विद्यार्थ्यांना पोलीस प्रशिक्षण केंद्र दाखवण्यात येणार होतं. प्रशिक्षण केंद्रात विद्यार्थ्यांची सहल जाणार होती. पुढे शाळेची सहल गेली सुद्धा. पण त्या दिवशी दहावीत शिकणारी प्रियंका नावाची एक मुलगी गैरहजर असल्यामुळं तिला आपल्या मैत्रिणींसोबत ते प्रशिक्षण केंद्र पाहायला जाता आलं नाही. जेव्हा दुसऱ्या दिवशी ती शाळेत आली तेव्हा तिच्या मैत्रिणी पोलीस प्रशिक्षण केंद्राबाबत चर्चा करत होत्या. आपण काल गैरहजर राहिल्यामुळं आपली पोलीस प्रशिक्षण केंद्र पाहण्याची संधी हुकली याची सल तिच्या मनात राहिली, कारण तिला लहानपणापासूनच पोलीस व्हायचं होतं. आणि हाच डाव राजू सिंह चौहानने साधला. तो प्रियंकाच्या आई वडिलांना ओळखत होता. त्याचा त्यांच्याशी चांगला संवाद देखील होता. त्याने त्यांना सांगितलं की प्रियंकाला प्रशिक्षण केंद्र पाहायला घेऊन जातो. तिच्या भोळ्या आई वडिलांनी देखील त्याच्यावर विश्वास ठेवला आणि तिला त्याच्यासोबत जाण्याची परवानगी दिली. हा सगळा प्रकार घडला तेव्हा दिवाळीच्या सुट्ट्या सुरू होत्या. असंच सुट्ट्यातच अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी राजू सिंह आपली चार चाकी गाडी घेऊन प्रियंका राहत असलेल्या शेतात तिला घेण्यासाठी आले. त्याने सांगितलं की आपल्यासोबत आणखी देखील काही मुली आहेत, पण प्रत्यक्षात तसं काहीही नव्हतं आणि तो तिला घेऊन निघाला. प्रियंका देखील पोलीस प्रशिक्षण केंद्र पाहण्यासाठी उत्साहात होती. त्याने गाडी गावच्या बाहेर जाताच संधी साधली आणि प्रियंकाच्या नकळत पाण्याच्या बॉटलमध्ये गुंगीचं औषध मिक्स केलं आणि प्रियंकाला त्याने ती बॉटल दिली. भाबड्या प्रियंकाने देखील त्यातलं पाणी पिलं. त्यानंतर हळूहळू प्रियंकाला गुंगी यायला सुरुवात झाली. तिला काय होतंय हे काहीच समजत नव्हतं. तिचं डोकं जड झालं आणि तिला चक्कर येऊ लागली आणि काही मिनिटातच तिनं आपलं भान हरपलं. ती बेशुद्ध पडली. हे पाहून राजू सिंहनं आपल्या गाडीचा रस्ता बदलला आणि गावच्या बाहेरील एका गायरानात त्यानं गाडी उभा केली. तिथं त्यानं प्रियंकाला उठवण्याचा प्रयत्न केला, पण ती शुद्धीत नव्हती. मग तो तिला गाडीच्या मागच्या सीटवर घेऊन गेला आणि तिच्यासोबत त्यानं बलात्कार केला. तसंच आपल्या मोबाईलमध्ये त्याचा व्हिडिओ देखील काढला.
या दरम्यान आपल्यासोबत काहीतरी वाईट होतंय हे प्रियंकाला जाणवत होतं, पण बेशुद्ध अवस्थेत असल्यामुळं ती प्रतिकार करण्याच्या परिस्थितीत नव्हती. शेवटी जेव्हा तिला शुद्ध आली, तिनं कसंबसं स्वतःला सावरलं आणि समोर त्या नराधम राजू सिंहला बसलेलं पाहिलं. त्याच्या चेहऱ्यावर राक्षसी हसू होतं. ज्याला आपण गुरुपौर्णिमेला पूजलं त्याने आपल्यासोबत इतकं घाणेरडं कृत्य केलं याचा विश्वास प्रियंकाला बसत नव्हता. तिने ओरडण्याचा प्रयत्न केला, पण तिचं तोंड दाबलं आणि तिला तो त्याने व्हिडिओ दाखवला. तसंच या बाबतीत कोणाला सांगितलंस तर तुझा जीव घेईन आणि हा व्हिडिओ व्हायरल करेल अशी धमकी देखील दिली. एखादी मुलगी जीव जाण्याला घाबरली नसती, पण व्हिडिओ व्हायरल झाला तर त्यामुळं आपल्या कुटुंबाची बदनामी होईल म्हणून ती शांत बसली. पुढे व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देत राजू सिंहनं प्रियंकावर अनेकदा बलात्कार केला, अनेकदा आपल्या वासनेचं शिकार बनवलं आणि प्रियंका देखील भीतीपोटी त्याचा अत्याचार सहन करत राहिली. हे सगळं सुरू असतानाच एक दिवस प्रियंकाला समजलं की ती गरोदर राहिली आणि तेही तब्बल दोन महिन्यांची. तिने राजू सिंहला याची कल्पना दिली. त्याने आपलं पाप लपवण्यासाठी तिच्या जीवाची पर्वा न करता तिला गर्भपात करण्यासाठी प्रवृत्त केलं. तिला गर्भपाताच्या गोळ्या आणून दिल्या. तिने त्यातल्या गोळ्या घेतल्याही, पण त्याचा काहीही परिणाम झाला नाही. त्यामुळे राजू सिंहने तिला आपल्या कारमधून नांदेडमध्ये एका रुग्णालयात आणलं. कदाचित संबंधित डॉक्टर त्याच्या ओळखीचा असावा. तिथं तिचा गर्भपात केला गेला. पुढं काही दिवसांनी तिच्या शरीरात बदल व्हायला लागले आणि हे बदल तिच्या आईच्या लक्षात आले. तिच्या आईनं तिला विश्वासात घेऊन विचारपूस केली तेव्हा तिनं आपल्यासोबत आपल्या मुख्याध्यापकानं केलेलं नीच कृत्य केलंय ते सांगितलं. प्रियंकाची आपबीती ऐकल्यानंतर तिच्या आईच्या पायाखालची जमीनच सरकली. आईनं तात्काळ प्रियंकाच्या वडिलांना सांगितलं आणि सर्वांनी मिळून तामसा पोलीस स्थानकात मुख्याध्यापक राजू सिंह चौहानच्या विरोधात बाल संरक्षण कायदा अर्थात पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केला. पुढे गावकरीही मदतीला आले, त्यांनी देखील हे प्रकरण उचलून धरलं. तसंच त्या नराधम मुख्याध्यापकाला फाशीची शिक्षा द्या असं निवेदन देखील पोलिसांना दिलं गेलंय. तसंच या घटनेच्या निषेधात एक दिवस बंद देखील पुकारण्यात आलाय. सध्या राजू सिंह हा फरार आहे. पोलीस त्याचा शोध घेत आहेत. तसंच नांदेडमध्ये कोणत्या रुग्णालयात प्रियंकाचा गर्भपात करण्यात आला याची देखील चौकशी सुरू आहे. पण या घटनेनंतर काही बाबी समोर येत आहेत, जसं की पालकांनी आपल्या पाल्यांसोबत सुसंवाद ठेवणं अत्यंत गरजेचं आहे, जेणेकरून असा एखादा प्रकार घडत असेल तर तिथल्या तिथं तो थांबवता येईल. तर यावर तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा. धन्यवाद.